के एम सी कॉलेज खोपोलीचा स्वच्छता अभियान आणि वृक्षारोपणाचा यशस्वी उपक्रम. के एम सी कॉलेज खोपोली येथील एन सी सी कॅडेट्सनी स्वच्छता अभियान आणि वृक्षारोपण कार्यक्रमात उत्साहाने सहभाग घेतला. हा उपक्रम A N O captain Sheetal Krishna Gaikwad यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात स्वच्छता अभियानाने झाली, ज्यामध्ये कॅडेट्सनी कॉलेज कॅम्पस व परिसर स्वच्छ केला, प्लास्टिक कचरा गोळा केला आणि स्थानिक लोकांमध्ये स्वच्छता व आरोग्याबाबत जनजागृती केली. स्वच्छता अभियानानंतर चाळीस कॅडेट्सनी वृक्षारोपणात भाग घेतला आणि कॅम्पस व परिसरात चाळीस झाडांची लागवड केली. कॅडेट्सनी झाडांची काळजी घेण्याची आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्याची शपथ घेतली. या उपक्रमाचा उद्देश युवकांमध्ये स्वच्छता, जबाबदारी आणि पर्यावरण रक्षणाच्या मूल्यांची जाणीव निर्माण करणे हा होता. हा उपक्रम झाला असून सर्वांनी त्याचे कौतुक केले आहे.